करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयास पंधरा दिवसाच्या आत छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव न दिल्यास उपोषणास बसण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष साहेबराव वाघमारे यांनी दिलेला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष वारे, मराठा सेवा संघ तालुकाध्यक्ष सचिन काळे पाटील, भीमदलाचे जिल्हाध्यक्ष पत्रकार सुनीलदादा भोसले, तालुका उपाध्यक्ष संभाजी कांबळे, अण्णासाहेब साळवे, शिवाजी आवटे, राहुल नवगिरे, दादा हरणे, अशोक पोळके, हनुमंत चांदणे, आप्पा सुरवसे, सोमनाथ भोसले, शरद सूर्यवंशी, सुनील शिंदे व वंचित बहुजन युवा आघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं होतं की कुटीर रुग्णालय ऐवजी छत्रपती शिवाजी महाराज असं नामकरण करून त्या ठिकाणी सर्व शिवप्रेमींचा व शिवभक्तांचा महाराजांचा इतिहास हा सर्व समाजात तळागाळात पोहोचून ती एक स्फूर्ती निर्माण व्हावी.
वंचित युवा आघाडी यांच्या वतीनं आपलं जे कुटीर रुग्णालय आहे, या कुटीर रुग्णालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्यात यावं असं मागणीचं हे दुसरं पत्र आहे. तर त्यांना सकल मराठा समाज करमाळा, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ व इतर सर्व मराठा संघटनेच्या वतीने आज यांना पाठिंबा जाहीर करतो व पुढील का- कार्य शुभेच्छा देतो.
सगळेजण असणार.
आज मी करतो, मग तुम्ही बोला.
जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. आज वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा यांच्या व- वतीने करमाळा उपजिल्हा रुग्णालय कुटीर रुग्णालयचे नाव बदलून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज उपजिल्हा रुग्णालय करण्यात यावे या मागणीसाठी करमाळा वैद्यकीय अधिकारी गजानन गुंजकर साहेब यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. आज पाहता कुटीर हा शब्द जो आहे तो इंग्रजकालीन शब्द आ- आ- उच्चारला जातो. आज कुटीर हे शब्द घेत असताना असं वाटतं की जणू काय आपणच रोगी झालेलो आहे. एक रोगी जर असन आणि त्या रोगींनी जरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असं उच्चारलं तरी श- शरीरावरती शहारे व काटे उभं राहण्याचं हे होतं. तरी आज आमची अशी मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान करायचा असेल तर त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय ऐवजी छत्रपती शिवाजी महाराज असं करण्यात यावे, अशी आमची वंचित बहुजन आघाडी, समस्त मराठा क्रांती मोर्चा व स- समस्त बहुजन प्रेमी यांच्या वतीने करण्यात येत आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.